लोकसभेमध्ये संविधान बदलणार, बाबासाहेबांचं संविधान बदलणारी ओरड करणारी ही काँग्रेस, राहुल गांधी, त्यांचं खरं रूप आता जनतेसमोर, ह्या देशासमोर आलेलं आहे. नेहमी नेहमी परदेशात जायचं आणि देशाचा अपमान करायचा, हे वारंवार आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आम्ही शिवसैनिक त्यांना असं परत कृत्य केलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. हा निर्वाणीचा इशारा आम्ही शिवसैनिक देण्यासाठी आज इथे आम्ही उपस्थित आहोत. तुम्ही नेहमी नेहमी जाता, आमच्या हिंदुस्थानचा अपमान करता. तुम्हाला सरकारविरुद्ध जे बोलायचं या देशामध्ये बोलण्याची तुमची हिंमत नाही का? तुम्ही त्यासाठी तुम्हाला परदेशात जावं लागतं आणि आपल्या हिंदुस्थानचा अपमान करता. परत परत पुन्हा पुन्हा हे आम्ही सहन करून घेणार नाही आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचं काम पहिल्यांदा पण काँग्रेसने केलं आहे आणि आता सुद्धा खरं स्वरूप ह्या राहुल गांधीचं ह्या जनतेसमोर, देशासमोर आलेलं आहे. आणि खरं आरक्षण बदली करत कोण करत असेल तर राहुल गांधी.
याच काँग्रेसवाल्यांनी धोका देऊन बाबासाहेबांना पराभूत केलं. तेव्हाच बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, तिकडे जाऊ नका. बाबासाहेबांनी तेव्हाच संदेश दिलेला आहे आणि जे पोटात होतं ते ओठावर राहुल गांधींच्या आलेलं आहे. आणि आरक्षण त्यांना नको आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर त्यांना नकोच होते, पण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर मतं मागायची, वोट बँक तयार करायची, असं काँग्रेसने गेल्या 60-70 वर्षात केलेलं आहे. आता त्यांचा तो बुरखा फाटला गेलेला आहे. कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून, कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा. हे मोदी सरकारने पण सांगितलेलं आहे, आमच्या महाराष्ट्र सरकारने, अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे की मुख्य बाबासाहेबांच्या संविधानावर एक चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, बाबासाहेबांच्या संविधानावर एक रिक्षावाला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. ही संविधानाची ताकद आहे. ते संविधान कोणीही बदलू शकत नाही. आणि मला वाटतं जर काँग्रेसने असा प्रयत्न केला तर भारतातली जनता रस्त्यावर उतरून या काँग्रेसला मुंहतोड जबाब दिल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधीने याच काँग्रेसच्या चोराने संविधानावर हात ठेवून मतं मागितली. त्याच राहुल गांधीने आपल्या संविधानाचा अपमान बाहेरच्या देशात जाऊन करणं, हे देशाची बदनामी बाहेरच्या देशात जाऊन करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि अशा राहुल गांधीला या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. आणि म्हणून या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध केला. राहुल गांधीचा आमच्या महिलांनी सुद्धा पुतळा अगदी उलटा करून जाळला, तर त्याची हीच परिस्थिती या हिंदुस्थानामध्ये होणार आहे.
आता त्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे.
आरक्षणाची किती गरज आहे आणि अशा
खरं तर राहुल गांधीचा धिक्कार करावा तेवढा कमीच आहे की त्यांनी ज्या पद्धतीने परदेशात जाऊन आपल्या हिंदुस्थानचा अपमान केलेला आहे आणि वारंवार हिंदुस्थानचा अपमान करण्याची संधी, एकही संधी ते सोडत नाहीत. असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा तुम्ही बघत असाल की जागोजागी आता महाराष्ट्रात निषेध होत आहे. किंवा आता तुम्ही बघत असाल की मराठा आरक्षण असेल, म्हणजे आमचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना आरक्षण देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खात आहेत आणि हे सांगतायत की आरक्षण रद्द करावं. याचा अर्थ असा होतो की त्यांना मराठ्यांना पण आरक्षण द्यायचं नाही आहे, म्हणजे कोणालाच आरक्षण द्यायचं नाही. आणि सर्व बाबासाहेबांचं संविधान म्हणजे त्यांनी ह्या लोकसभेमध्ये संविधान बचाव ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं होतं, त्या पद्धतीने मतं मिळवली होती. ते आज त्या लोकांना, ज्या आमच्या सर्व समाजातल्या लोकांना हे त्यांचं चित्र, त्यांचं खरं स्वरूप आता या राहुल गांधीच्या वक्तव्यांनी काँग्रेसवाल्यांचं उघड केलेलं आहे.